नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण I am P असे बघा तीस प्रश्न पाहणार आहेत. व्हिडिओ आपला खूप I am P असणार आहे. पहा, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण या व्हिडिओच्या पी डी एफची जी काही टेलिग्रामची लिंक आहे बघा ती टाकलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही या व्हिडिओची पी डी एफ नक्की डाउनलोड करा. प्रश्न क्रमांक एक आहे, दीक्षा ॲप कोणत्या उद्देशासाठी वापरलं जातं? तर मित्रांनो हे शैक्षणिक सामग्री पुरवण्यासाठी मित्रांनो वापरलं जातं. प्रश्न क्रमांक दोन आहे, दीक्षा ॲप कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत विकसित करण्यात आला आहे? तर दीक्षा ॲप मित्रांनो शिक्षण मंत्रालय, ऑप्शन क्रमांक सी शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत विकसित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, दीक्षा ॲपमध्ये कोणत्या वर्गासाठी सामग्री उपलब्ध आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर सर्व बघा सर्व शालेय विद्यार्थ्यांसाठी या ॲपमध्ये सामग्री उपस्थित करण्यात आली आहे. दीक्षा ॲप कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला होता? प्रश्न क्रमांक चार आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सतरामध्ये हा जो काही ॲप आहे हा चालू करण्यात आला. क्रमांक पाच आहे, दीक्षा ॲप कोणत्या प्रकारची सामग्री प्रदान करतो? तर मित्रांनो कोणत्या प्रकारची असते? तर या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक सी अनेक स्वरूपामध्ये जी काही शैक्षणिक सामग्री ही या ठिकाणी बघा प्रदान केली जाते. प्रश्न क्रमांक सहा आहे, दीक्षा ॲपमध्ये शिक्षकांसाठी कोणती सुविधा आहे? तर दीक्षा ॲपमध्ये शिक्षकांसाठी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी प्रशिक्षण व मूल्यांकन ही या ठिकाणी सुविधा करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, दीक्षा प्लॅटफॉर्मचे फुल फॉर्म काय आहे? मित्रांनो दीक्षा प्लॅटफॉर्मचं फुल फॉर्म काय आहे? याचं उत्तर आहे बघा digital infrastructure for knowledge sharing. मित्रांनो याचा काय लॉंग फॉर्म आहे, लक्षात ठेवा, डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर फॉर नॉलेज या ठिकाणी शेअरिंग. पुढचा प्रश्न मित्रांनो, दीक्षा कोणत्या प्रकारचे लॉग इनचं समर्थन करतं? तर मित्रांनो याचं जर उत्तर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक सी शिक्षक विद्यार्थी पालक याचं या ठिकाणी समर्थन केलं जातं. दीक्षा ॲपमध्ये क्यू आर कोड स्कॅन करून काय करता येतं? तर मित्रांनो दीक्षा ॲपमध्ये जर क्यू आर कोड स्कॅन केला तर आपल्याला ऑप्शन क्रमांक बी ई बुक्स या ठिकाणी वाचता येतात. प्रश्न क्रमांक दहा आहे, दीक्षा प्लॅटफॉर्म कोणत्या तंत्रज्ञानावर आधारित आहे? तर मित्रांनो याचं जर उत्तर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक बी क्लाउड कम्प्युटिंग या प्लॅटफॉर्मवर बघा किंवा या तंत्रज्ञानावर आधारित आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, दीक्षा ॲप कोणत्या डिव्हाइसमध्ये वापरता येतो? तर पहा मोबाईल, टॅबलेट आणि संगणक, ऑप्शन क्रमांक सी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, दीक्षा ॲपमध्ये भाषा कोणती असते? तर मित्रांनो दीक्षा ॲपमध्ये भाषा जर पाहिली तर या ठिकाणी अनेक भारतीय भाषा या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्रश्न क्रमांक तेरा आहे, दीक्षा ॲपची मुख्य उद्दिष्टे कोणती आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर बरोबर आहे. शिक्षणामध्ये डिजिटल सुविधा करणे ही दीक्षा ॲपची मुख्य उद्दिष्टे आहेत. प्रश्न क्रमांक चौदा आहे, दीक्षा ॲपचा वापर कोण करू शकतं?
तर याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक सी, शिक्षक, विद्यार्थी, पालक या ठिकाणी याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, दीक्षा प्लॅटफॉर्मवर कोर्स पूर्ण केल्यानंतर काय मिळतं? तर मित्रांनो सर्टिफिकेट मिळतं. प्रश्न क्रमांक सोळा आहे, दीक्षा ॲपमध्ये क्यू आर कोड कोणत्या पुस्तकावर असतो? तर मित्रांनो क्यू आर कोड हा कोणत्या पुस्तकावर असतो? तर सर्व शालेय पाठ्यपुस्तकावर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे. मित्रांनो आपण पहा, आता आपल्याला माहिती आहे बघा, थोडेच दिवस या ठिकाणी टी एटचे पेपर राहिलेत बघा. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या टी एटच्या नोट्स घेतलेल्या आहेत, त्यांना भरपूर फायदा झालेला आहे. पहा आता आपल्याकडे वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जर जास्त अभ्यास आपल्याला करायचा असेल तर आपल्याला क्विक नोट्स खूप वाचणं खूप गरजेचं आहे. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्याला मानसशास्त्र, मराठी व्याकरण असे कम्प्युटर संदर्भामध्ये वन लाईनर क्वेश्चन हे आपण ठेवलेले आहेत. पहा एकशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत, फक्त आपल्याला काय करायचं आहे, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी तुम्हाला जो काही स्क्रीनवर नंबर दिसतो, जो काही क्यू आर कोड दिसतोय बघा, तो स्कॅन करायचा आणि एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि फोनपे गुगल पेला, आणि त्याचा स्क्रीनशॉट मित्रांनो त्याच नंबरला व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे आणि लगेच नोट्स आपल्याला घेऊन टाकायचे आहेत. पहा आता बघा लवकरात लवकर पेपरसुद्धा संपून जातील आणि आपल्याला सेफ स्कोअर काढायचा असेल किंवा लवकरात लवकर आपल्याला बघा जे काही महत्त्वाचे जे काही रिव्हिजन आहे बघा ती होणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये पहा या ठिकाणी आपल्यासाठी या नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत. पहा लवकरात लवकर आपल्याला घ्यायचे आहेत पहा, कारण की वेळ गेल्यावर पुन्हा येत नसते. पहा प्रश्न क्रमांक सतरा आहे मित्रांनो, दीक्षा ॲपमध्ये शिक्षकांसाठी उपयोग कोणासाठी होतो? बघा दीक्षा ॲपमध्ये शिक्षकांचा उपयोग कोणासाठी होतो? तर मित्रांनो याचं जर पाहिलं तर ऑप्शन्स क्रमांक याचं बी बरोबर उत्तर आहे पहा, प्रशिक्षण घेणे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, दीक्षा कोणत्या स्तरात वापरला जातो? तर मित्रांनो याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, राष्ट्रीय स्तरावर या ठिकाणी वापरला जातो. दीक्षा ॲप कोण विकसित करतं? तर दीक्षा ॲप मित्रांनो ऑप्शन क्रमांक C N C R T व शिक्षण मंत्रालय हे या ठिकाणी विकसित करत असतात. प्रश्न क्रमांक वीस आहे, दीक्षा प्लॅटफॉर्मचे प्रमुख लाभ कोणते आहेत? तर दीक्षा प्लॅटफॉर्मचे प्रमुख लाभ मित्रांनो वेळ वाचतो आणि प्रवेश योग्यता या ठिकाणी याचं दोन्ही पण उत्तर आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी ए आणि बी हे याचं करेक्ट आन्सर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, दीक्षामध्ये कोणती सामग्री उपलब्ध आहे? तर मित्रांनो यामध्ये ऑप्शन क्रमांक ए शिक्षणासंदर्भामध्ये व्हिडिओज, पी डी एफ आणि ऑडिओ हे सर्व या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. प्रश्न क्रमांक बावीस आहे, दीक्षा प्लॅटफॉर्म वापरण्यासाठी काय आवश्यक आहे? प्रश्न क्रमांक बावीस आहे the option क्रमांक ए इंटरनेट आणि स्मार्ट डिव्हाइस, म्हणजेच त्याला सिम पाहिजे आणि सिममध्ये नेटचा बॅलन्स पाहिजे आणि आपला मोबाईल पाहिजे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, दीक्षा ॲपमध्ये शैक्षणिक सामग्री कोण पुरवतं? तर मित्रांनो कोण पुरवतं? ऑप्शन क्रमांक C N C R T आणि एस ई आर टी हे पुरवत असतात. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, दीक्षा ॲपमध्ये वापरकर्ते काय करू शकतात? तर मित्रांनो दीक्षा ॲपमध्ये वापरकर्ते या ठिकाणी जर पाहिलं सामग्री डाउनलोड करू शकतात, कोर्स पूर्ण करू शकतात, प्रमाणपत्र मिळवू शकतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक डी आपलं बरोबर उत्तर आहे, वरील सर्व. दीक्षा ॲप वा वापरण्यासाठी नोंदणी आवश्यक आहे का? तर मित्रांनो दीक्षा ॲप वापरण्यासाठी आपल्याला नोंदणी आवश्यक आहे. कोणासाठी पहा, शिक्षकांसाठी या ठिकाणी नोंदणी आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, दीक्षा ॲपमध्ये पालकांना काय करता येतं? तर मित्रांनो दीक्षा ॲपमध्ये पालकांना या ठिकाणी मुलांच्या प्रगतीवर लक्ष ठेवून ठेवता येतं. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, लक्ष ठेवता येतं. दीक्षा ॲपचा उपयोग कोणत्या कोविड एकोणीसच्या काळामध्ये वाढला? तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे कोरोना व्हायरसमध्ये याचा उपयोग वाढला होता, बरोबर. ऑप्शन क्रमांक बी मार्च दोन हजार वीसमध्ये याचा उपयोग भरपूर प्रमाणामध्ये वाढला होता. दीक्षा ॲपमध्ये प्रमाणपत्र कसं मिळतं मित्रांनो? तर आपल्याला माहिती आहे बघा, कोर्स पूर्ण करून या ठिकाणी प्रमाणपत्र मिळतं पहा, बरोबर. ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, दीक्षा ॲप कोणत्या संस्थांमध्ये वापरला जातो? मित्रांनो दीक्षा ॲप कोणत्या संस्थांमध्ये वापरला जातो? तर ऑप्शन क्रमांक बी सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये या ठिकाणी वापरला जातो. आणि मित्रांनो आता याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे, दीक्षा ॲपचा वापर मुख्यतः कोणत्या धोरणाशी संबंधित आहे? याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करा. आणि मित्रांनो या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी नक्कीच आपल्या या ठिकाणी टेलिग्राम जॉईन करा. आणि आपले जे काही पी डी एफ नोट्स आहेत बघा त्या फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला आहेत. आपला नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, बघा ब्याऐंशी त्र्याऐंशी शेवटी आहे. या नंबरला तुम्हाला बघा या ठिकाणी एकशे एकोणपन्नास रुपये काय करायचे आहेत, सेंड करायचे आहेत. बघा किती, एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत. जो काही आपला ब्याऐंशी त्र्याऐंशी जो काही नंबर आहे बघा यावर तुम्हाला नक्कीच मिळून जातील, बरोबर. आणि मित्रांनो हा जो काही नंबर आहे बघा हाच व्हॉट्सअपला सुद्धा आहे बघा आपला, कोणता, ब्याऐंशी त्र्याऐंशी ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी शेवटी पहा यालाच तुम्हाला त्याचा पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि लवकर घेऊन टाका. आता पेपर पण संपत आलेले आहेत आणि अनेक विद्यार्थ्यांना याचा फायदासुद्धा झालेला आहे पहा.